तर नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? तर बरेच राहा. आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आली आहे मसाला नान आणि त्याच्यासोबत घेऊन आली आहे मस्तपैकी सोपी आणि एकदम सिंपल आपली पनीरची भाजी, तीही ढाबा स्टाईल. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. छोटासा व्हिडिओ आहे तर शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मी कितीही म्हटलं सबस्क्राईब करा तर मी सबस्क्राईब करणार नाही, करायचं तर करा, नाही तर काही प्रॉब्लेम नाही. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. तर इथे मी पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यासाठी मी 2 छोट्या साईजचे टोमॅटो, 3 मीडियम साईजचे कांदे, लसूण घेतला आहे भरपूर असा, 4-5 काजू घेतलेले आहेत आणि 3 बेडगी मिरची घेतलेले आहेत. तर ह्यामध्ये कुठल्याच जास्त मसाल्याची वापर करायची गरज नाही आहे आपल्याला. आणि बघू शकता आता मी सर्व इथे मसाले जे आहेत ना उकळत्या पाण्यात टाकले, त्याच्यावर झाकण ठेवलं आहे. आपल्याला कमीत कमी 10 मिनिट हे कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले आपले मऊ होतील आणि त्याची प्युरी जी आहे किंवा वाटण जे आहे ते एकदम सॉफ्ट होईल. तर चला हे थंड करायला ठेवले, तोपर्यंत आपण पनीर कट करून घेतोय. तर इथे बघू शकता थोडासा पनीरचा भाग बाहेर आला होता, तर त्यांनी काय होतं वाकडे तिकडे शेप येतात म्हणून मी तो साईडला काढला आहे. आणि आता ह्या पद्धतीने आपल्याला पनीर कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही लांबड्या शेपमध्ये कट करा, तर मग ह्यापेक्षा जाड किंवा बारीकसुद्धा कट करू शकता, पण मला ह्या साईजमध्ये एकदम परफेक्ट वाटत होतं म्हणून मी असंच कट केलं. तुम्ही बघू शकता आता पनीर कसंही कट करा, ते भाजीमध्ये टाकल्यानंतर त्याची टेस्ट एकदम भारीच येते, सर्वांना माहिती आहे. पण थोडंसं दिसायला चांगलं दिसलं म्हणजे अजून भाजी खायला पण इंटरेस्ट वाटतं. तर आता बघू शकता मी पॅनवर फक्त 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि त्याच्यावरती मस्तपैकी हे पनीर आपण आहे ना कमी गॅसवर असं अलटत पलटत मस्तपैकी एकदम ब्राऊन रंगावर येत नाही तोपर्यंत आपल्याला असं अलटत पलटत राहायचं आहे किंवा परतत राहायचं आहे. त्याला बघू शकता या पद्धतीने परत त्याला तेलाची गरज पडत नाही, कारण ऑलरेडी आपल्या पनीरमध्ये तेल असतं. जसं जसं आपण पनीर शेकतो तसं तसं पनीरलासुद्धा तेल सुटतं. तर बघू शकता किती छान असा रंग आपल्या पनीरला आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे साईडला ठेवायचं आहे. हे आपल्याला कुठल्या थंड गरम पाण्यात टाकायची गरज नाही, ते आपण तसंच साईडला ठेवलेलं आहे. आता मसाले घेतोय आपण, तर मसाले थोडे गरमच होते, पण ठीक आहे कारण वेळ कमी होता, दुपारचं जेवण आहे, त्यामुळे मी पटपट बनवते आहे. आणि मस्तपैकी ह्याची अशी मी प्युरी बनवून घेतली. तर तुम्ही बघू शकता त्यातून वाफसुद्धा निघते, म्हणजे आपला मसाला अजून गार झालेलाच नव्हता, गरम होता थोडासा. आता फोडणीसाठी घातलं आहे मी 2 ते 2.5 पळी तेल घातलं होतं, त्यामध्ये खडे मसाले आपल्या आवडीनुसार घाला. तर यामध्ये मी तेजपत्ता, चक्रीफूल, दालचिनीच घातली, दुसरं काही घातलं नाही. तुम्ही ह्यामध्ये अजून मसाला ॲड करू शकता. आपला वाटलेला मसाला ह्यामध्ये घालायचा आहे, थोडंसं मिक्स करायचं आहे 1 ते 2 मिनिट. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहे आपले सुके मसाले. तर त्यामध्ये मी पनीर मसाला, थोडासा गरम मसाला, लाल तिखट आणि हळद एवढाच मसाल्यांचा वापर केला आहे. वाटलं तर तुम्ही गरम मसाला टोटली स्किप करू शकता, फक्त पनीर मसाला टाकल्याने सुद्धा आपल्या भाजीला टेस्ट छान येते, पण थोडासा माझ्याकडे होता म्हणून मी ॲड केला. तर आता मस्तपैकी असं मिक्स करत करत आपल्याला कमी गॅसवर आपला मसाला जवळपास 10 ते 12 मिनिट आपल्याला हा असा परतून घ्यायचा आहे. म्हणजे आपले जे कच्चे मसाले टाकलेत आपण, पावडर मसाले आणि कांदा टोमॅटो सर्व एकजीव होऊन त्याची टेस्ट वाढेल. आणि आता मसाले छान टोटली परतून झाले का आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे ग्रीन पीस. तर मी इथे फ्रोझन ग्रीन पीस वापरलं आहे, तुम्ही फ्रेशसुद्धा ग्रीन पीस इथे घेऊ शकता. आणि शिमला मिरचीचे जे मी तुकडे करून टाकले जाडसर, तर ह्यासारखं सेम तुम्ही ह्यामध्ये अजून कलरची शिमला मिरची किंवा कांदासुद्धा ह्याच पद्धतीने जाड कट करून टाकू शकता, पण फक्त मी आज ग्रीन पीस आणि शिमला मिरची यूज केली आहे. ह्याच्याऐवजी फक्त आणि फक्त तुम्ही ग्रीन पीस टाकलं तरी काय अडचण नाही. तर नंतर आपल्याला टाकायचं ह्यामध्ये पनीर, कारण आपलं पनीर गार झालं होतं आणि थोडंसं त्याला स्टीम भेटेल आपल्या मसाल्यामध्ये, टेस्टही छान मिळेल आणि जास्त वेळ त्याला नंतर शिजवत बसायची गरज पडणार नाही. एक उकळी काढली ना भाजीला का आपलं पनीर परफेक्ट होईल. आणि तशी जर तुम्हाला इतर वेळा रश्श्याची भाजी बनवायची असेल, पनीर गरम असेल तर शेवटी शेवटीच रश्श्यामध्ये घाला, जेणेकरून ते रबरासारखं होणार नाही. तर आता काय केले, थोडंसं 2 मिनिटं आपल्याला हे सर्व परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये मी जे भांड्यामध्ये आपण मसाला वाटला होता तर ते भांडं धुवून घेतलं आहे, त्यामध्ये टाकलं की जेणेकरून आपला मसाला पण वेस्ट जाणार नाही, भाजीलाही टेस्ट छान येईल. आणि आता ह्यामध्ये घातलं आहे वरती कोथिंबीर, कोथिंबीर टाकून छान मिक्स केलं आहे. आता परत टाकले मी ह्यामध्ये चवीनुसार मीठ. तर आता मस्तपैकी ह्याला मिक्स करून घेऊया आणि मस्तपैकी ह्याला एक उकळी काढून घेऊया. बघू शकता आता किती छान शिजताना दिसतंय तुम्हाला पनीर, एवढा छान सुगंध येत होता, ढाब्यापेक्षाही भारी. तर काय होतं, जेव्हा पण आपण घरात एखादी भाजी बनवतो सुरुवातीला तर त्याची टेस्ट आपल्याला कळते, अरे काहीतरी कमी जास्त आहे. नेक्स्ट टाईम परत करून बघायची, काहीतरी कमी जास्त करायचं, मसाला वगैरे आपल्या घरात जसं आवडत असेल तसं. मी जशी रेसिपी सांगते किंवा मला जेवढे मसाले आवडतात तेवढे तुम्हाला आवडतील असं काही नाही. तर तुमची सेकंड टाईम रेसिपी बनवताना तुम्हाला हॉटेलमध्ये जायची इच्छा होणार नाही एवढं तर नक्की. तर मी ते बघू शकता आता मैद्याचे नान बनवले होते, तर तुम्हाला एकच नान दाखवते कारण आपला व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे. आता ह्यावर टाकले मी लाल तिखट, हळद, थोडासा चाट मसाला घातलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ आणि तेल घातलं आहे. आता हे सर्व आपल्याला असंच या चपातीला सर्वीकडं असं पसरवून घ्यायचं, जेणेकरून आपल्या नानला सगळीकडे छान टेस्ट लागेल आणि सगळीकडे सारखी टेस्ट लागेल. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे पिझ्झा कटर आहे ना तर ह्याने आपल्याला मस्तपैकी असे त्याला कट मारून घ्यायचे. तर तुम्ही इथे सुरीचा किंवा चाकू म्हणतात त्याचासुद्धा वापर करू शकता. आणि आता आपल्याला ह्याला असं ह्याला दुमडत घ्यायचे, म्हणजे आपल्याला जो नान आहे ना त्याच्या एकदम अशा लेयर मोकळ्या व्हायला मदत होईल. आणि ह्याच्याला आपण तेल वगैरे लावल्यामुळं काय होतं आहे, अशा सुटसुटीत त्याच्या कळ्या सुटल्यात तुम्ही बघू शकता, किंवा लायनिंग हे ना एकदम सुटसुटीत झाल्यात. तर आपल्याला मस्तपैकी ह्याला असा राऊंड करत असा पिळा मारायचा आहे, म्हणजे आपल्याला जो नान लाटायचा आहे तो लाटायला पण सोपा होईल आणि मसाला सगळीकडे सेम लागला जाईल त्यासाठी. आणि आता बघू शकता मस्तपैकी मी काय केलं आहे, दुमडून त्याचा खालचा पदर खाली आणि वरचा वरती चिटकवला आहे आणि मस्तपैकी त्याचा राऊंड तयार करून असा मस्तपैकी नान लाटून घेतला आहे. आणि पातळ नान झाल्याच्यापेक्षा जाड बनवलं ना तर अजूनसुद्धा छान लेअर सुटतील ह्यापेक्षाही. तर मी पातळ बनवलेत सगळेच नान, कारण की ते क्रिस्पी शेकले जावं त्यासाठी. तर बघू शकता ह्या पद्धतीने मस्तपैकी त्याला तेल भरपूर घालून असा खरपूस आपला नान जो आहे ना तो शेकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान भाजला गेला आहे, लालसर झाला आहे आणि क्रिस्पी तर एवढा झाला आहे विचारूच नका. आणि छान खमंग असा वास सुटला होता, त्यामधले जे मसाले आहेत ना ते मसाले पण शेकले गेले तेलावर छान त्यामुळे. आणि हा भाजीसोबत एकदम कडक लागत होता खायला, एक वेळ नक्की ट्राय करा तुम्ही. नान हा तुम्ही कुठल्याही अशा मसाल्याच्या भाजीसोबत खा, एकदम टेस्टी लागेल. आणि भाजी तर आपली भारीच झाली होती. तर बघू शकता असं मस्तपैकी क्रिस्पी नान झालं आणि त्याच्या लेअर बघू शकता कशा सुटायला लागल्या छान.
आणि तसं बघायला गेलं तर फक्त पनीरची भाजी आणि नान आहे, पण ह्याचं कॉम्बिनेशन एवढं परफेक्ट झालं होतं विचारूच नका. तर मग तुम्ही कधी ट्राय करताय हा असा नान आणि ही सिम्पल आपली पनीरची भाजी, तर एक वेळा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक वेळा लाईक जरूर करून जावा. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. तर बाय.